नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? बघा, माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि तुम्ही मजामध्ये बघत आहेत आणि तुम्हाला मजा मात्र येते. जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आता करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती बघायला भेटतील, तुमचे डाऊट क्लिअर होतील. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले गणित कसं करायचं, म्हणजे बेरीज कशी करायची, वजाबाकी कसं करायचं, म्हणजे ॲडिशन कशी करायची, सबस्ट्रॅक्शन कसं करायचं आणि त्यानंतर साइन कन्व्हर्जन म्हणजे ॲडजस्टमेंट कसं करायचं हे सांगितलं मी. आणि त्या दोन्ही व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर हे व्हिडिओ बघण्याच्या अगोदर ते बघून घ्या, जेणेकरून तुमचे सगळे डाऊट हे क्लिअर होतील. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Multiplication कसं करायचं आणि division कसं करायचं, जेव्हा डिफरंट साईन असेल तेव्हा आणि सेम साईन असेल तेव्हा, याचे सम एक्झाम्पल घेऊन आपण शिकवणार आहोत. तर तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला मजा येणार आहे. ओके, बघा आता Multiplication बघायचं आपल्याला. Multiplication मध्ये काय आहे, आपल्याला एक प्रश्न दिला जात असतं किंवा आपल्याला एक क्वेश्चन दिलं जात असतं की ह्या दोन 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 व्हॅल्यूचे Multiplication करा, म्हणजेच काय Multiplication ऑफ these values. अशा प्रकारे आपल्याला व्हॅल्यू देतील आणि ते व्हॅल्यू देत असताना आपल्याला असं देतील. बघा, -3 असेल, ओके, इंटू -7 असेल, ओके, -7 आणि -3 असेल. आता मी सेम व्हॅल्यू घेतो आणि यांचं आपण Multiplication बघूयात. ओके, मग बघा या ठिकाणी +3 असेल आणि या ठिकाणी काय +7 असेल तर काय येईल. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी -7 असेल आणि या ठिकाणी -3 असेल. ओके, किंवा या ठिकाणी असेल -7 इंटू +3 असेल. ओके, हा, त्यानंतर बघा आता हे चार व्हॅल्यू आहेत आणि ह्या चार व्हॅल्यूचं आपल्याला काय करायचं, Multiplication करायचं आहे. मग त्याचं कसं करता येईल बघा, आपल्याला एकच आपल्या डोक्यामध्ये एकच विचार येत असतो की ह्या दोघांचं Multiplication जर म्हटलं तर आपण असं मानत असतो. कसं, आता हे 7 आहे मायनस इंटू -3 आहे डिवायडेड बाय असं करत असतो. पण असं करण्याऐवजी आपल्याला दुसऱ्या ट्रिकने सुद्धा करता येत असतं. म्हणजेच काय, एवढी मोठी लॉंग प्रोसिजर करण्याच्या अगोदर म्हणजे आपल्याला लवकर व्हिडिओ लवकर आपल्याला काय करायचं, आन्सर काढायचा आहे, तर कशा प्रकारे काढतो बघा. आता काहीच करायचं नाही, जेव्हा सारखे साईन असतात तेव्हा हे साईन कसे होत असतात, चेंज होत असतात. सारखे साईन असेल तर काय होईल, मायनस मायनस जर दोन वेळेस आले असतील, किती मायनस मायनस दोन वेळेस आले असतील तर काय व्हॅल्यू येईल बघा. जर हे मायनस मायनस दोन वेळेस आले तर ह्या दोन मायनस काय होत असतो प्लस, म्हणजे एक व्हॅल्यू अशी आणि एक व्हॅल्यू अशी, ह्या दोन्ही व्हॅल्यू काय बनलेलं आहे, दोन्ही व्हॅल्यू मिळून म्हणजेच काय दोन मायनस म्हणून एक काय झालेलं प्लस, मग हे प्लस बनलेलं तर असे घ्या, एक आडवं घ्या आणि एक उभं. मग त्यानंतर काय घेणार आहे, 7 इंटू 3 जर म्हटलं तर 7 3चा येतो आपला किती 21, पण होता मायनस मायनस आणि झालं किती? 21 प्लस. कारण आपण या ठिकाणी बघत नाही, साईन बघत नाही. आणि इथं मायनस दिसतंय म्हणून आपण मायनस देऊन टाकलं, आपला आन्सर आला, आपण मजेत असतो आणि तिथं चुकलेलं असतं, मग रॉंग असतं ते. मग यासाठी काय करायचं, दोन जर सारखे साईन असतील त्याची काय होते चेंज, पण हे कधी जेव्हा मायनस असेल तेव्हाच, आणि प्लस मध्ये काही होत नाही कारण प्लस हा चांगला असतो. मग या ठिकाणी बघा आता +3 आणि +7 आहे, तर ह्या दोघांचं काय करायचं आपल्याला टेबल घ्यायचं आहे. 7 इंटू 3 जर केलं तर 7 3चा किती येतो? 21 येत असतो, म्हणजे 7 3 21 येत असतं आणि याची व्हॅल्यू असते प्लस. प्लस का बरं, इथे प्लस आहे, इथे प्लस आहे, प्लस आलेलं आहे, पण प्लसला लिहायची काही गरज नाही. पण त्यानंतर बघा इथं किती आहे तर 2 हे मायनसच आहेत. बघा इथं -7 आहे आणि -3 आहे, या दोघांचं जेव्हा तुम्ही Multiplication करता तेव्हा सेम येत असते, एक साइन आडवी एक साइन उभी झाला प्लस, मग प्लस असेल तर काही लिहायची गरज नाही. आता सुरुवातीला लिहा, त्यानंतर नंतर तुम्ही लिहायची काही गरज नाही. बघा आता 7 इंटू 3 तर काय येणार आपला 21, मग कोणता येणार आहे 21 प्लस येणार आहे. त्यानंतर बघा आता या ठिकाणी काय येणार आहे, इथं -7 आहे +3 आहे. अशा वेळेस मात्र गोंधळ होतो, अशा वेळेस काय होत असतो गोंधळ. मग ते गोंधळ कसं आहे ते आपण इथं बघूयात. ओके, आता हे दोघं कसे आहेत, कसे आहेत चेंज व्हॅल्यू आले. मग तुम्ही काय म्हणता 7 इंटू 3 म्हणजे 21, मग मायनस आला का प्लस आला कळतच नाही. मग बघा अशा वेळेस काय येणार आहे, इथं मायनस आहे इथं प्लस आहे, एक जर व्हॅल्यू मायनस असेल तर सगळ्याचा धिंगाणा करून टाकत असते. एक माणूस निगेटिव्ह असेल तर सगळ्याला निगेटिव्ह करून टाकत असतं. मग ते निगेटिव्ह कोण आहे, इथं आहे बघा, एक निगेटिव्ह आहे आणि एक पॉझिटिव्ह आहे. जर एक निगेटिव्ह असला तर सगळे आपल्या डोक्यामध्ये बघा ना तुम्ही, एक जर विचार निगेटिव्ह असला तर सगळे निगेटिव्ह विचार यायला लागतात. किंवा तुम्ही इंस्टाग्रामवरती बघता, सोशल मीडियावरती बघता, निगेटिव्ह जर पोस्ट तुम्ही बघत गेले तर सगळे निगेटिव्ह येत असतात आणि पॉझिटिव्ह बघित राहिले तर पॉझिटिव्ह येत असतात आणि तुम्ही हॅपी होता. बघा आता -7 आहे आणि +3 आहे, या दोघांचं करायचं आपल्याला Multiplication. मग Multiplication करत असताना या दोघांचं Multiplication करा, किती येत असतो 21. मग 21 आलेला आहे म्हणजे 7 3 21 आला, पण साइन कोणता आला आपल्याला कळत नाही, साइन कोणता आला. मग बघा इथं किती साइन आहेत रे, दोन साइन आहेत, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह आहे. तर हा निगेटिव्ह पॉझिटिव्हला मारून टाकतो आणि राहतो फक्त एकटा. मग एकटा कसं राहिला ते व्हॅल्यू राहील उत्तराला. ओके, मग सर आता असं म्हणताय तुम्ही तर एक बघून घ्या ना मला, -4 घ्या, -1 घ्या, इंटूज हा सगळ्यामध्ये इंटूज, आणि या ठिकाणी -3 घ्या. मग ह्याची व्हॅल्यू काय आली बघा आता. आता जर सगळे मायनस आहेत, तुम्ही तर म्हणता सगळ्या ठिकाणी मायनस आले की तुम्ही आन्सर काय येणार आहे, काय येणार आहे पॉझिटिव्ह येणार आहे. मग ते अजिबात पॉझिटिव्ह येणार नाही. मग की मी तुम्हाला म्हटलं होतं की 2, 4, 6 किंवा 8 जर वेळेस असेल, म्हणजे सब वेळेस जर तुमची साईन मायनस असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय घ्यायचं आहे, प्लस घ्यायचं आहे. आणि जर का ऑड वेळेस जर मायनस असेल तर मायनसच घ्यायचं. ऑड म्हणजेच काय, 1 वेळेस, 3 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस, 9 वेळेस, म्हणजे ऑड वेळेस जर आले तर त्यावेळेस काय घ्यायचं तुम्हाला मायनस घ्यायचं आहे. मग आता इथं काय येणार आहे, ऑड आहे का समय बघा बरं, -4 आहे, -1 आहे, -3 आहे, म्हणजे किती वेळेस आहे साईन? 3 वेळेस. मग सर हे कसं बघा, आता हे आणि हे किती वेळेस, आता हे एक असा बसला, एक असा बसला, प्लस झाला की नाही? मग आता प्लस व्हायला अजून दोन साईन लागतात, पण इथं आहेत का दोन? नाही. मग इथं कोण एकटीच आहे, मग एकटीच. ह्या दोघांमध्ये जेव्हा भांडणं लागतात, कोणामध्ये, ह्या दोघांमध्ये जेव्हा भांडणं लागतात तेव्हा ह्या प्लसला मायनस मारून टाकतो, कारण निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह कोणाचा विचार करत नाही, स्वतःच्या आईबापाचं करत नाही, कोणाचंच करत नाही, मग ते मारून टाकतं, मग राहिलं कोण फक्त निगेटिव्ह. त्या प्रकारेच बघायचं आहे. मग बघा आता कसं होणार आहे, -4 इंटू -1 त्याची व्हॅल्यू येत असते -4 इंटू -1, हे दोन साईनची साईन मिळून झाले 1, म्हणजे किती +4, म्हणजे 4 1चा 4 आला आणि इथं -3 आला. अशा वेळेस बघा आता काय करायचं आहे, हे 4चा आणि 3चा गुणाकार करा, म्हणजे multiplication करा, काय येईल 4 इंटू 3 इक्वल टू येतो 4 3चा 12. मग 12 येत असताना या ठिकाणी साईन चेंज झाले, मग इथं पण चेंज आहे, इथं पण चेंज आहे, एक जर निगेटिव्ह आला तर दुसरा पण निगेटिव्ह. ओके, आला का नाही? आला का नाही? सर हे झालं. मग आता मला 4चं घेऊन दाखवा बरं, 4चं. मग बघा ना 4चं कसं येणार ना, आपण हेच व्हॅल्यू घेऊयात ना, -4 -4 into -1 into -3 into -2. आता ह्याची व्हॅल्यू करून दाखवा. आता काय करणार आहे, हा -4 आणि हा -4. आता किती वेळेस आहे तर इथे 4 वेळेस आहेत, म्हणजे एक असा एक असा, म्हणजे दोन साईन इथे गेले. त्यानंतर बघ एक इथं एक निगेटिव्ह आणि हा एक निगेटिव्ह, म्हणजे दोन साईन झाले, म्हणजे काय झालं रे, प्लस आला का नाही, प्लस येतो का नाही? मग तसंच बघ हा. आता हे -4 आणि -1 जेव्हा तुम्ही घेता, -1 आणि -4, त्यावेळेस काय झालं आहे +4. त्यानंतर बघा आता हे दोघांचं अजून काय करा, multiplication करा. मग आता हे -3 आणि -2 आहे, यावेळेस जेव्हा तुम्ही multiplication करता त्यावेळेस काय येणार आहे, 6 येणार आहे. 3 2 चा 6 आला, पण 6 आला म्हणजे दोन मायनस आहे, तर अशा वेळेस काय येणार आहे तुमचा प्लसच येणार आहे, +6. मग बघा इथं पण प्लस, इथे पण प्लस आहे. आता सोपं आहे, काय करणार, हा 4 आणि 6 जेव्हा तुम्ही multiplication करता तर त्यावेळेस काय येणार आहे बघा, 4 6 किती येतो रे, किती येतो 24. किती आला 24, पण कोणता आला प्लस, कारण 4 वेळेस आहे. समजलं? एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस, सगळं झालं ना आपलं. कशा प्रकारे आपण multiplication करतो सेम असंच आहे, यामध्ये सुद्धा सेम आहे तसंच. मग बघा आता काय, हा आता इथं बघा -12 डिवायडेड बाय +2 जर असेल तर काय येईल. तुम्हाला मी सांगितलंय स्टार्टिंग पासूनच सांगत आलोय की जर दोन साईन जर सेम असतील किंवा मायनस, हा फक्त मायनस, प्लस मॅटर करत नाही, ते प्लस किती वेळेस काय असेल ना ते प्लसच येणार आहे. 4 वेळेस असेल, 5 वेळेस असेल, 10 वेळेस, किती वेळेस असेल ना ते प्लसच येणार आहे. पण एक जर मायनस आला तर सगळं गोंधळ करून टाकतो. मग विद्यार्थी आपले इथंच चुकतात, इंजिनिअरिंगला जाईपर्यंत कळत नाही की कशा प्रकारे साईन कन्व्हर्जन केलं जात असतं. मी पॉलिटेक्निकला शिकवत असतो, त्या पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कळत नाही की साईन कसं घ्यायचं. मग तुम्ही बघा, तुम्ही छोटे आहात, तुम्ही शिकून घ्यायला, शिकण्यासाठी आहे तर बघा शिकून घ्या. आता या ठिकाणी प्लस आहे, इथं मायनस आहे, तर अशा वेळेस काय करणार आहे, तर जर दोन व्हॅल्यू सारखे असतील तर ठीक आहे, दोन व्हॅल्यू सारखे असतील तर कसं प्रकारे होत असतं बघा. जर मायनस सारखे असतील तर काय होतं? आता इथं काय मायनस एक आहे, प्लस एक आहे. अशा वेळेस मायनसला प्रायोरिटी द्यायची. किती वेळेस? एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस जर असेल तर त्यावेळेस मायनसच घ्यायचा. आता इथे किती वेळेस आहे साईन? एक वेळेस आहे, मायनसच घ्या. आणि ह्याला काय करता? division करायचं आहे. मग 12 पर्यंत तुम्ही काय घ्यायचं? तुम्हाला दोनचा पाडा येतो ना? येतो ना दोनचा पाडा? म्हणा बरं 12 येईपर्यंत म्हणा. 2 1चा 2, 2 2चा 4, म्हणा बरं कितीपर्यंत आलं? 12. म्हणजेच काय? बे पंचे 10, 20 कम 12, म्हणजे बे सक 12, म्हणजे 6 पर्यंत. बे म्हणजे काय? 2 6 2 6 12 आला. मग इथं आला किती? मग हे झाला 6. मग 6 आला तर साईन कोणते अरे? एक मायनस 1, एक मायनस घ्या. एक मायनस आहे म्हणून काय घ्यायचं? मायनस. हे झाला सर. आपण सेम व्हॅल्यू बघूयात आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगेन. आता या ठिकाणी बघा, आता मायनस 12 आहे, डिवाइड जर मायनस जर 2 असेल तर सर कसं करावं? मायनस 2 असेल तर कसं करावं? बघा, यावेळेस काय करायचं? दोघांना काय करायचं? मारामारी करून घ्या म्हणायचं. कोण ऐकत नाही ते म्हणायचं. मग बघा आता काय झाला, हा मायनस हा मायनस कटत असतो. मग जसं गुणाकारमध्ये दोन साईन सेम होते त्यावेळेस काय झालं रे आपला? काय झाला? काय झाला आपला? प्लस झाला होता की नाही? तसं हे दोन्ही कटून गेले. मग कटून गेले म्हणजे राहिलं कोण? फक्त प्लस. मग प्लस राहिलं तर काय झाला? 2 6 12 आला का नाही? सर हे वरचं आणि खालचं समजलं नाही आम्हाला इथं. तुम्ही आता उलटे घेऊन बघा, उलटे घेऊन बघू आपण. हा, आता इथं की 12 डिवायडेड बाय प्लस 2 आहे, 12 प्लस 12 आहे डिवायडेड बाय मायनस 2 आहे. अशा वेळेस काय येणार? इथं प्लस आहे तर मायनस आहे. जर मायनस असेल तर मायनसच घ्यायचं उत्तराला, म्हणजे आन्सरला कॅरी काय करायचे? मायनस साईन करायचे. की एकच वेळेस आहे म्हणून आता 6 ने जर 12 ला डिवाइड केलं, सॉरी 2 ने 6 ला डिवाइड केलं, सॉरी 2 ने 12 ला डिवाइड केलं तर येत असतो आपल्या व्हॅल्यू किती? बे सक 12 आणि इथं आलं तुझं किती? 6. उत्तर आलं की नाही? आलं की नाही? सर आता हे समजलं, पण आता जर साईन 4 वेळेस असेल तर कसं करावं? बरोबर आहे का नाही? साईन जर 4 वेळेस असेल तर कसं करावं? अशा वेळेस काय करायचं माहितीये का? आता हे मायनस 12 असेल, या ठिकाणी मायनस 2 असेल, डिवायडेड बाय आता या ठिकाणी काय मायनस 1 असेल आणि या ठिकाणी मायनस 6 असेल तर काय येईल? किती वेळेस आहे रे साईन? साईन किती वेळेस आहे? 1 2 3 4 वेळेस आहे की नाही? बरोबर आहे की नाही? 4 वेळेस. मग 4 वेळेस असताना आपल्याला काय करायचं? साईन हे कटतात म्हटले मी, बरोबर? 2 वेळेस, 4 वेळेस, 6 वेळेस असेल तर कटतात. मग कसं करतात बघा, ह्या 12 ने 2 ने जर गुणाकार केलो तर काय झालं? मायनस मायनस काय होतं रे? काय होतं? हा प्लस होतो. ओके बघा इथं प्लस झाला. मग हे 12 ने जर 2 जर गुणाकार केला तर किती झाला? किती झाला? येतो रे तुला 12चा पाढा? हा किती? 24. पण कोणता 24? प्लस. का बरं? हे मायनस आणि हे मायनस झाले प्लस. आता या ठिकाणी बघ 6 इंटू 1 जर घेतला तर किती आला रे? आता इथे 2 आहे, तर मग हे दोघांचं मायनस मायनस काय होत असतो?
प्लस. मग हे काय झालं? 1 इंटू 6 किती झाला? 6. मग आता काय करायचंय? हा पण प्लस आला, प्लस आला, म्हणजे आता ह्याला काय करायचं आपल्याला? डिवाइड करायचं आहे. मग डिवाइड करत असताना किती झाला बघ, 6 1चा 6 आणि त्यानंतर 6 4चा 24 होतो का नाही? सहा एक सहा, साइन दोन 12, साइन त्रिक 18, साइन चौक 24. तुला सहाचा पाढा येतो. मग आला किती रे? 4. मग आता 4 आला, पण इथं मायनस होता, इथं मायनस होता, इथं मायनस होता, इथं मायनस होता. मग आता प्लस का बरं? कारण 1, 2, 3 आणि 4 वेळेस साईन कोणते आहेत? मायनस आहेत, म्हणून इथं आलेलं तुझी व्हॅल्यू काय? प्लस. मी तुला सांगितलं होतं का नाही, 2 वेळेस असेल, 4 वेळेस असेल, 6 वेळेस असेल, 8 वेळेस असेल तर साईन काय होत असते? चेंज. म्हणजे प्लसची मायनस, प्लसची मायनस होत असते. पण प्लस हा प्लसच असतो, मायनसचाच प्लस होत असतो, प्लसचा कधी काय चेंज होत नाही. म्हणून काय करायचं? पॉझिटिव्ह विचार घेत चला, निगेटिव्ह घेऊ नका. आणि जर निगेटिव्ह विचार घेत राहिलात तुम्ही तर निगेटिव्ह कडे जात असता. जर नेहमी काय करायचं? हसत राहायचं, खेळत राहायचं, कोणाला घाबरायचं नाही आणि पॉझिटिव्ह विचारमध्ये राहा, बी पॉझिटिव्ह राहा. तुमचे सक्सेस, तुमचे जे काही ड्रीम आहेत ते सक्सेस होण्याच्या मार्गावरती लागतील. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? मेहनत करावी लागेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण काय करणार होतो माहितीये का? आता सुरुवात झाली, त्यानंतर बॉडमास बघणार होतं आणि बॉडमास हा कंटिन्यू तुम्ही सरकारी नोकरी म्हणजे काय गव्हर्नमेंट नोकरी लागणार आहे तर तोपर्यंत तुमची साथ सोडणार नाही, बॉडमास सुद्धा घेणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye, all the best.